नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये मित्रांनो आता एक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो आता ईश्वरीने आपलं जे काही जॉब आहे तर तो सोडलेला असतो, परंतु आता ईश्वरीने जॉब सोडला याचा आता अर्णवला इतका मोठा धक्का बसतो, परंतु तो असा रिॲक्ट होतो आणि ईश्वरीला असा दाखवतो की मी तुझ्या या जॉबने खरंच खूप आनंदी आहे आणि तू जर ह्या कंपनीत कामाला नसेल, ह्या ऑफिसमध्ये नसेल तर मी खूप असा हॅपी राहील. परंतु मनातून तो मित्रांनो हॅपी असतो का? त्याला सारखी आपल्या ईश्वरीची खूप आठवण येत असते. परंतु आता तो राग रागामध्ये मात्र ईश्वरीला जे काही बोलतो ते आता ईश्वरीला खरंच वाटतं. ईश्वरी म्हणते की हो ना सर, मी सुद्धा अगदी तुमच्याशिवाय अगदी आनंदी राहील आणि माझी तुमच्याकडून सुटका होते हे तर बघून मला आनंदच होतोय. दोघांना आता दोघांविषयी करमत नाही, परंतु मात्र आता दोघेही आता दाखवतात की असं की दोघांना खूप अशी गरज नाही म्हणून. तेव्हा आता लगेच ईश्वरी ही आता घरी जात असते. ईश्वरी घरी जाताना मात्र आता अर्णव लगेच इतका कासावीस होतो आणि ईश्वरीला आता आपण भेटलंच पाहिजे, तिची आता भेट घ्यायला हवी आणि आत्तापर्यंत आपण तिच्यावर खूप रागवलो म्हणून अर्णव आपण किती रागवलो अशी त्याची चूक त्याच्या लक्षात येते, म्हणून तो घाईने आता ईश्वरीचा पाठलाग करायचं ठरवतो. परंतु आता मित्रांनो यांचं भांडण झालेलं आहे, परंतु आता या भांडणातील ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांचा दुरावा कसा मिटतो तर ते आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. आणि लावण्याला मात्र तिने जे काही केलेलं आहे तर तिच्या पापाची शिक्षा कशी मिळते ते आता बघणं आता खरंच खूपच रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो आता ईश्वरी रागाच्या भरात ते लॉकेट घेते आणि आता आपलं आई आणि वडिलांची जी शेवटची आठवण होते ते लॉकेट तर मिळालं, आता आपण इंदोरला जायला आता मोकळे झालो आणि जे अर्णव सरांचं आपण पैसे कर्ज होतं ते सगळं काही कर्जसुद्धा मिटले म्हणून ईश्वरीला बरं वाटत असतं. परंतु ईश्वरीचं दुसरं मन आता ईश्वरीला खात असते, कारण अर्णवशिवाय तिलासुद्धा करमत नाही. दोघंही आता दोघांवर इतके रागवलेले असतात म्हणून ती आता रोडने जात असते. त्यानंतर आता अर्णव कॅबिनमध्ये असतो. अर्णव कॅबिनमध्ये असताना मात्र त्याला आता नक्की काय करू, ईश्वरीला कसं मी आता शांत करू, तिने तर ख अगदी राग ठेवून आपल्याला ती सोडून गेली आणि जाताना मात्र आपण तिला इतकं काही बोललो त्यामुळे आता नाही, आता आपण माफी मागण्याची वेळ आलेली आहे, आपण असं वागायला नको होतं. अर्णवच्या सर्व काही आता तो शांत झाल्यानंतर त्याची चूक लक्षात येते म्हणून तो आता ईश्वरीला भेटायचं ठरवतो. लगेच तो आता ईश्वरीच्या मागे जातो. ईश्वरीच्या मागे गेल्यानंतर मात्र आता तो ईश्वरीला गा गाठतो आणि ईश्वरी आता तेथेच असते. ईश्वरी म्हणते की तुम्हाला तर मी सोडून गेले म्हणून तुम्हाला खूप आनंद झाला होता, मग काय गरज होती तुम्हाला परत इकडे मागे येण्याची? तेव्हा आता अर्णव अगदी शांतपणे बोलत असतो. तो म्हणतो की मिस इंदोर, अगं थोडीशी शांत हो, कारण तुम्हाला सोडून जाऊ नये असं मला वाटत होतं म्हणून मी इतका रागात रिॲक्ट झालो. तेव्हा आता असं म्हटल्यानंतर ईश्वरी म्हणते की सर तुम्ही मुद्दाम तर करत नाही ना, कारण तुम्ही एका वेळेस असं म्हणता की तुम्हाला मी जर जॉब सोडून गेले तर खूप असं आनंदी वाटेल आणि अगदी तुमचं जीवन अगदी मोकळं मोकळं होईल आणि तुम्ही मला हा जॉब सोडून जाण्यासाठी नक्कीच सांगितला होता, मग सर आत्ता तुम्ही असं का बोलतात? तेव्हा आता अर्णव मुद्दाम मनातील काही दाखवत नाही, कारण त्याला असं वाटतं की जर ईश्वरीला आपण जर काही म्हटलो तर मात्र ईश्वरी आणखीनच आता त्याचा वेगळा अर्थ करेल. अर्णव आपल्या मनातील ईश्वरीविषयी जे प्रेम आहे ते लपवतो, परंतु आता तो ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी तू आता मला जॉब सोडून जाते, तुला जाताना खूप आनंद होतोय, परंतु त्या अगोदर मी तुला जाण्या अगोदर कधीही आत्तापर्यंत सरप्राईज वगैरे दिले नाही, त्यामुळे मी तुला डिनर डेटसाठी हे म्हणजे येण्याची विनंती करतो, मग तू येशील का डिनर डेटसाठी? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हो सर मी तयार आहे, कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण तुम मी तुम्हाला सोडून जाते याचा आनंद मला खूप आहे आणि तुम्हाला आनंद होतोय असं मला दाखवू नका, मी त्यासाठी तुमच्याबरोबर जेवायला येत नाही, तर आता मला तुम्हाला सोडून जाण्यात आनंद आहे यासाठी मात्र मी आता डिनर डेटसाठी आलेला आहोत असं मात्र अर्णव म्हणत असतो. त्यानंतर आता इकडे वल्लभरीने मात्र आजी आणि ह्या मामांना सांगितलेलं असतं की तुमची ती आवडती ईश्वरी जिचे तुम्ही अर्णवसोबत लग्न करण्याचे स्वप्न बघत होता ती तर आज अर्णवला अगदी ऑफिसमध्ये धमकावून त्याला खूप काही त्याचा अपमान करून ती निघून गेली आणि आता तिने कायमचा जॉबसुद्धा सोडला. तेव्हा आता आजीला तर खूप टेन्शन येते. आजी म्हणते की ईश्वरीला असं काय असं असेल आणि अर्णव आणि तिच्यामध्ये इतकं भांडण झालं असेल, नक्की ते दोघं भांडून ईश्वरीने का जॉब सोडला असेल, काय कारण असेल, ईश्वरीला एकदा विचारायला हवं असं मात्र आता ईश्वरी ठरत असते. त्यानंतर मात्र आता इकडे लावण्या वल्लभरीला फोन करून सांगते आणि लावण्या खूपच खुश होते. लावण्याला असं वाटतं की आपण आता ईश्वरीला कायमचं ऑफिसमध्ये काढ काढून टाकले, त्यामुळे ए आर आता फक्त आपल्या आणि आपलाच होऊ शकतो, बाकी तो आता जी ईश्वरी देसाई तिचं इतकं कौतुक करत होता ती मात्र आता ह्या ऑफिसमध्ये कायमची निघून गेली, म्हणून लावण्याला खूप असा आनंद होतो. म्हणून ती आता अर्णवच्या कॅबिनमध्ये यायला निघते आणि घाईने तिला इतका आनंद झालेला असतो की मी कधी अर्णवच्या कॅबिनमध्ये जाईल, ए आरला लगेच खुश करेल आणि बघ ना त्याला ईश्वरीविरुद्ध मी सुद्धा ए आरचे कान भरेल. परंतु त्या अगोदरच आता अर्णव तेथून निघून गेलेला असतो, कारण अर्णवला काही करून ईश्वरीला भेटायचं असतं आणि तो इकडे ईश्वरीकडे आलेला सुद्धा असतो. दोघे आता तेथे डिनर डेटवर जातात. तेथे गेल्यानंतर मात्र ईश्वरी आता अर्णवला म्हणत असते की हे बघा अर्णव सर, तुम्ही इतके भडकला का होतात? नक्की तुमच्या भडकण्याचं काय कारण होतं? मला तुम्ही एक गोष्ट खरे सांगा की नक्की मी जॉब सोडला म्हणून तुम्ही भडकला की मग तुम्हाला आनंद झाला? मी हा जॉब करावा किंवा नाही करू, कारण आता आपली आपल्यामध्ये काय चॅलेंज लागले होते की जेव्हा मी तुमचे सगळे काही पैसे परत करेल तर मी माझं लॉकेट घेऊन परत इंदोरला निघून जाईल. आणि सर आता हे बघा, मला तर पैसे मिळाले आणि तुम्ही खरंच खूप मला मदत केली आणि एक सर म्हणून तुम्ही खूप छान चांगले होता आणि एक माणूस म्हणून सुद्धा खूप चांगले आहात, परंतु जेव्हा तुम्ही रागवता तेव्हा तुमचा वेगळा असा रिॲक्ट होतो. सर तुम्ही आता इतकं रागवायला नको. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी मला माफ कर, मी तुझ्यावर खूप भडकलो होतो, परंतु हे बघ मी तुला खरंच अगदी प्रेमाने सांगतो की मला तू जॉब सोडला ते नाही आवडलं, कारण ऑफिसमध्ये माझं मन नाही लागणार जोपर्यंत तू मला ऑफिसमध्ये कामासाठी मदत नाही करणार डिझाईन्स बनवण्यामध्ये. आणि माझ्या आईचं जे स्वप्न आहे ते तू पूर्ण केलं होतं, ती तिची शिलाई मशीन इतक्या दिवसापासून बंद पडली होती आणि तू ती चालू करून दिली. मग मला असं वाटतं की ईश्वरी तू त्या मशीनवरच आता सात्विक फॅशनमध्ये अगदी काम करून कपडे शिवावेत आणि हा जॉब सोडू नये असं मला वाटतं. तर ईश्वरी म्हणते की काय सर तुम्ही हे बोलतात? अहो तुम्ही तर मला म्हणत होतात की केव्हा तू हा जॉब सोडून जाशील आणि मग जॉब सोडावं म्हणून तुम्ही किती प्रयत्न केलात सर, माझी किती कसोटी घेतले आणि आज तुम्ही चक्क म्हणतात की मी जॉब सोडू नये म्हणून, याचं कारण काय असेल? तेव्हा आता अर्णव म्हणतो की कारण कारण तर आता हिला काय सांगू, मनात म्हणतो माझ्या मनात तर ईश्वरी पूर्णपणे बसलेली आहे, कारण ईश्वरीचा स्वभाव आणि फ्रॉम इंदोर दिसायला सुद्धा खूप सुंदर आहेत, परंतु त्यांचं मनसुद्धा किती चांगलं आहे, दुसऱ्याला कायम मदत करणाऱ्या. तेव्हा अर्णव आता स्वतःच्या मनातील प्रेम ईश्वरीला सांगायला तयार नसतो, परंतु अर्णव आता एक शब्द बोलून जातो की मिस इंदोर, जर तुम्ही मला सोडून गेलात तर खरंच मी नाही जगू शकत आणि ऑफिसमध्ये मी कामसुद्धा नाही व्यवस्थित करू शकत, त्यामुळे मिस इंदोर तुम्ही मला वि सोडून जाऊ नका आणि इंदोरला इंदोरला तर खरंच जाऊ नका. आणि आता ईश्वरी म्हणते की सर असं का म्हटलेत, काय हो सर तुम्ही काय म्हणालेत? तेव्हा आता अर्णव लगेच थोडासा शांत होतो आणि काही नाही असं तो आता ईश्वरीला म्हणतो. त्यानंतर आता इकडे जेव्हा अर्णव आणि ईश्वरी हे एकमेकांशी बोलत असतात, गप्पा करत असतात, आता दोघांमधील वाद तर थोडे मिटतात, दोघेही आता एकमेकांशी छान छान असे बोलत असतात, परंतु होतं तर काय, तेवढ्यात मित्रांनो ह्या राकेशचा फोन आता ईश्वरीला येतो. राकेशचा फोन आलेला आहे हे बघून मात्र आता अर्णवला आणखीनच धक्का बसतो. अर्णव म्हणतो की हा राकेश कोण आहे आणि याचा फोन का आला असेल? ईश्वरी देसाई यांना विचारायला हवं, कारण हीच योग्य वेळ आहे की हा रा राज म्हणजे राकेश कोण आहे नक्की, तो सारखा ईश्वरीला का फोन करतो आणि ईश्वरीसुद्धा त्याच्याबरोबर त्या दिवशी फिरायला तर गेल्या होत्यात आणि कुठे गेल्या होत्यात, काय गेल्या होत्या, तर त्याचं उत- उत्तर मला फ्रॉम इंदोरने नाही दिलं, परंतु आता मात्र मला विचारावंच लागेल. तेव्हा आता ईश्वरी राकेशचा फोन घेते आणि बोलते की बोला ना राकेशजी, काय काम काढलं होतं? आणि हे बघा राकेशजी, शला शलाकाजींचा अजूनपर्यंत फोन आलेला नाही. राकेश तर आता त्याच टेन्शनमध्ये असतो, कारण आता ह्या बॉडीचं काय करायचं ते त्याला काही सुचत नसतं. तो टेन्शनमध्येच असतो. ईश्वरीबरोबर तो व्यवस्थित बोलत नाही आणि मी तुम्हाला नंतर कॉल करतो, तुम्ही मला प्लीज नंतर कॉल करा असे जेव्हा म्हणतो तेव्हा मात्र आता ईश्वरीला टेन्शन येते की राकेशजी असं का वागतात. दोन तीन दिवस झाले शलाकाताई तर गायब आहेत आणि राकेशजींच्या वागण्यामध्ये थोडासा बदलच झालेला आहे, म्हणून आता ईश्वरीला संशय येतो. त्यानंतर मात्र आता फोन ठेवल्यानंतर आता लगेच अर्णव तर रागवतो. अर्णवला असं वाटतं की नक्की ही राकेश कोण असेल, लगेच त्याचा स्वभाव बदलतो, कारण आता ईश्वरी राकेशबरोबर बोलते हे काही अर्णवला आवडलेलं नसतं, म्हणून तो लगेच ईश्वरीवर रागावतो. तेव्हा आता तो मनात ठरवतो की आज मात्र ईश्वरी आणि हे राकेश या दोघांचं नक्की काय नातं आहे हे आपण आता विचारायला हवं, कारण आता हे काही नातं आहे. दोघे बाहेरसुद्धा जातात आणि बाहेर गेल्यानंतर आता राकेश तर अगदी बऱ्याच वेळेत ईश्वरीला फोनसुद्धा करतोय. मग नक्की असं काय असेल, हा राकेश कोण असेल, आता हे तर आपल्याला शोधायला हवं, कारण ईश्वरी आता जॉब सोडूनसुद्धा जाणार आहे. परंतु नाही, ईश्वरीना जॉ जॉब सोडू नये, आता काहीतरी आपल्याला प्रे प्लॅन करावं लागेल आणि हा प्लॅन करून आपल्याला आता अंजली ताईच हे काम करू शकते आणि आकाशदादा आकाशदादा आणि अंजली ताईच आता ईश्वरीला थांबवू शकतात. ईश्वरी नक्की त्यांचंच ऐकू शकते, म्हणून आता तो लगेच अंजली ताईला फोन करणार असतो आणि ईश्वरीला अगदी तो म्हणतो की हे बघा, मला राकेशजी कोण आहे ते अगोदर सांगा, कारण राकेशजी हे जे काही आहे तर ते तुमच्या खूप जवळचे आहे. तर आता ईश्वरी म्हणते की अहो सर, राकेशजी आमच्या जवळचे नाहीत, कारण ते आमच्या आत्याकडे अगदी भाडेकरू म्हणून राहतात. ज्या लोकांना त्या वकिलांची गरज आहे अगदी प्रेमाने ते कोणतेही आता फी वगैरे न घेतात अशा लोकांना ते मदत करतात, जे काही त्यांचे क्लायंट वगैरे आहेत त्यांना. आणि खरंच राकेशजी खूप चांगले आहेत. तेव्हा आता राकेशचं नाव ऐकल्यानंतर अर्णवला रागच येतो, कारण आता ईश्वरी या राकेशजी कोण आहे त्याचं तर खूप अशी स्तुती करते, आपण एकदा त्या राकेशला भेटायला हवं असं आता अर्णव ठरवतो. तेव्हा आता तो ईश्वरीला विचारतो की राकेशजी मला कुठे भेटतील? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो, ते आमच्याच घरी तुम्हाला भेटतील, तुम्ही नक्की सर त्यांना भेटायला एकदा या, त्यांना भेटून खरंच तुम्हाला खूप आनंद वाटेल. तेव्हा आता अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे, तुझा तो कोण राकेशजी आहे ना त्याला मी नक्की भेटेल. परंतु आता अर्णवच्या मनामध्ये एक हे असतं, ईश्वरी आणि अर ह्या राकेश या दोघांमध्ये काहीतरी असं नातं आहे का, आपण ते मात्र शोधायला हवं. तेव्हा आता तो लगेच ईश्वरीला विचारतो, मला असं वाटतं की तुम्ही आणि राकेशजी इतके जवळचे मित्र आहात, एकमेकांबद्दल तुम्ही इतकं काही आता बोलतात, म्हणजे तुमच्यामध्ये असं काही नातं वगैरे आहे का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही नाही सर, आमच्यामध्ये नातं वगैरे काही नाही, आम्ही फक्त एकमेकांचे एक चांगले मित्र आहोत, असे नातं वगैरे काही नाही. तेव्हा आता अर्णव अगदी शांत होतो. अर्णव म्हणतो की हे बघा ईश्वरी, तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये नातं नाही, त्यामुळे तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही प्लीज हा जॉब सोडू नका आणि जॉब सोडल्यानंतर मात्र मला मी खरंच ऑफिसमध्ये कोणतंही काम करू शकत नाही. आणि हे बघा, मी एकदा एका मुलीवर प्रेम केलं होतं, ती मुलगीसुद्धा मला अशीच सोडून गेली आणि मला असं वाटतं की ईश्वरी तुम्ही मला सोडून जाऊ नये, तुम्ही खरंच कायम माझ्यासोबत असावं. म्हणून आता तो ईश्वरीला सर्व काही आपल्या मनातील सांगतो. तेव्हा आता ईश्वरीला आनंद होतो की खरंच सरांना वाटतं की आपण त्यांना सोडून जाऊ नये आणि सर मग का असं म्हणजे आपल्यावर रागवले असतील, नक्की रागवण्यामागं काय कारण असेल, म्हणून आता ईश्वरी विचार करत असते आणि सरांचं नक्की काय आहे हे मात्र आता तिला सर्व काही लक्षात येते आणि ती ठरवते की खरंच आपण खूप मोठी ही जॉब सोडून चूक करतोय, लावण्य मॅडमचं आपण ऐकायला नको होतं. आता ईश्वरीच्या चूक लक्षात आल्यानंतर अर्णवने तिला आत्तापर्यंत घडलेला सर्व भूतकाळ सांगितलेला असतो आणि ईश्वरीने सुद्धा आपल्या जे काही आहे ते सर्व काही आता या अर्णवला सांगितलेलं असतं. त्यामुळे मात्र आता ईश्वरी आणि अर्णव परत दोघेही एकत्र येतात आणि दोघांच्याही आता एकत्र येण्याने आता मात्र एकमेकांना ते कसं प्रेमाचं प्रपोज करतात हे बघणं आता खूप असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.